तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Devidas Adhal तुमचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पाऊस उघडून दोन दिवस झालेत, पाऊस उघडून दोन दिवस झालेत आणि आजचा मित्रांनो तिसरा दिवस आहे. तर मित्रांनो, आता आज आपण प्लॉटला पाणी चालू केले आहे. मित्रांनो, ज्यावेळेस पाच सहा दिवस किंवा पूर्ण आठवडा पाऊस हा चालू असतो सलग, पावसाचं पाणी जास्त असतं आणि त्यानंतर पाऊस उघडल्यानंतर मित्रांनो आपल्या प्लॉटला जे जुने लोक म्हणायचे काळं पाणी देणं गरजेचं आहे. तर ते काळं पाणी मित्रांनो किती वेळ दिलं पाहिजे? तर साधारणतः काळं पाणी हे मित्रांनो तुमच्या एक जमिनीचा प्रकार बघून वीस मिनटं ते अर्धा तास असं पाणी इतका वेळ पाणी दिलं पाहिजे मित्रांनो. हे पाणी देणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, काळं पाणी. तर हे बघा, तुम्हाला दाखवतो. ड्रीप आता चालू करून दिलेलं आहे मित्रांनो. पंधरा ते वीस मिनिट आपण आपण साधारणतः वीस मिनटं पाणी सोडणार आहोत. मित्रांनो, काळं पाणी का द्यावं याच्या मागेही शास्त्रीय कारण आहे मित्रांनो. ज्यावेळेस आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस किंवा महिनाभर एकसारखा पाऊस पडतो आणि पाऊस उघडून गेल्याच्यानंतर जे उन्हाचा चटका येतो मित्रांनो, ऊन पडतं आणि सलग पाऊस पडत असल्यामुळं मित्रांनो जमीन जी आहे आपली ही पूर्णपणे अशी चिकचिक झालेली असते जमिनीमध्ये आणि जमिनीत चिडचिड झालेली असते मित्रांनो. आणि नंतर ते पाऊस उघडल्यानंतर जसं जमिनीला ओल हटत चालते मित्रांनो, तर झाडाच्या ज्या मुळा खालचा जो एरिया असतो ड्रिपच्या खालचा आपल्या, तो एरिया पूर्णपणे कॉम्पॅक्ट व्हायला लागतो मित्रांनो. आता तो कॉम्पॅक्ट होऊ नये म्हणून आपल्याला काळं पाणी हे देणं गरजेचं आहे. पाऊस उघडून गेला एक ते दोन दिवसच वाट बघायची पुढल्या पावसाची. जर येणार नसेल पुढं पाऊस मित्रांनो तर शंभर टक्के काळं पाणी लवकरात लवकर प्लॉटला दिलं पाहिजे मित्रांनो. यामुळे काय होतं मित्रांनो, जे ड्रिप खालचा जो एरिया असतो, जो आपला तिथं आपलं व्हाईट व्हाईट रूट झोन असतं, ह्या ठिकाणची जी जमीन असते मित्रांनो ही भुसभुशीत तयार होते मित्रांनो. आणि हे जर आपण पाणी जर नाही सोडलं मित्रांनो तर इथं जी जमीन आहे मित्रांनो, इथली जमीन ही कडक होती आणि नंतर आपण ड्रीप खाली चेक करायला गेलो तर आपल्याला जमीन कडक लागते मित्रांनो. तर आपण काय करतो, जमीन कडक लागली तर मग कुठले तरी बॅक्टेरिया आणून सोडा किंवा फॉस्फरिक ॲसिड सोडा किंवा अजून काही सोडा, असे प्रकार आपण करतो मित्रांनो. आणि एवढं करूनही आपली जी जमीन आहे मित्रांनो ही भुसभुशीत सहजासहजी होत नाही. तिथलं तिथला जो कडकपणा असतो मित्रांनो तो कडकपणा हा तसाच राहतो. याला कारण आता असं असतं मित्रांनो का तुमची जमीन ही बरेच दिवस एकसारखी ओली राहते आणि ज्यावेळेस तिथलं ओलावा हटायला लागतो तर अशा टायमाला तिथं थोडंसं ड्रिपचं पाणी जाणं गरजेचं असतं मित्रांनो, जेणेकरून तिथला जो एरिया आहे हा भुसभुशीत तयार होईल. आणि तिथला एरिया भुसभुशीत तयार झाला मित्रांनो तिथं हवा खेळती राहते आपल्या मुळाच्या क्षेत्रामध्ये आणि तिथली हवा खेळती राहिली तर तिथं काय होतं मित्रांनो, आपली जो पांढरी मुळे हिची जी वाढ आहे ही चांगल्या पद्धतीनं होते. आणि जर जमीन चॉकअप झाली तर इथं पांढऱ्या मुळाची वाढ होत नाही मित्रांनो. आणि पुन्हा आपला परत तीच रिपिटेशन चालू होतं, जमीन भुसभुशीत करा, ह्युमिक ॲसिड सोडा, हे सोडा, ते सोडा, कितीही काही सोडा, जमीनच जर कडक झाली असेल, तिथं जर थिकनेसपणा जर आला असेल मित्रांनो तर तिथं सहजासहजी जमीन भुसभुशीत होणे शक्य नाही होत मित्रांनो नंतर. आणि तुमची व्हायटूट झोनही चालत नाही आणि ते तुमच्या बॅक्टेरिया हे चांगल्यापैकी काम करत नाही मित्रांनो. तर बॅक्टेरियांना चांगलं काम करण्यासाठी आणि तुमची पांढरी मुळीची वाढ चांगल्या पद्धतीनं होण्यासाठी आणि ड्रीप खालचा एरिया हा भुसभुशीत राहण्यासाठी आपल्याला काळं पाणी देणं खूप गरजेचं आहे. तसंच मित्रांनो ज्या काळात पाऊस हा चालू असतो आठ दहा आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस किंवा महिनाभर, त्या टायमाला मित्रांनो प्लॉटमध्ये सूर्यप्रकाश पण नसतो आपल्या पिकाला. सूर्यप्रकाश पण हा गायब झालेला असतो, कारण सतत ढ सततचं जे ढगाळ वातावरण असतं मित्रांनो, सततचं ढगाळ वातावरण असल्यामुळे आपल्या जे पीक आहे मित्रांनो, हे पीक जे आहे याला कोवळकी ज्या आपण ज्याला म्हणतो कवळेपणा हा जास्त प्रमाणात आलेला असतो. ऊनच नसतं त्या काळामध्ये आणि त्यामुळे काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस हा पाऊस पूर्णपणे उघडून जातो आणि पाऊस उघडल्यानंतर अचानक कडक ऊन येतं. कडक ऊन आल्यामुळे काय होतं मित्रांनो, एक तर आपलं पीकच जे आहे त्याला कोवळेपणा आलेला असतो आणि अचानकच हीट वाढली का मित्रांनो आपलं जे पीक आहे हे सुकवा मारतं. याला हाय टेम्परेचर याच्यावर डायरेक्टच हाय टेम्परेचर पडल्यामुळे पीक आपलं सुकून जातं आणि पीक सुकल्याच्या नंतर सुकल्याच्या नंतर आपण पुन्हा काहीतरी नाही का टवटवीत करण्यासाठी काहीतरी स्प्रे आणायचा प्रयत्न करतो, मारायचा प्रयत्न करतो किंवा आणतो मारतो. तर मित्रांनो ह्या गोष्टी करायची गरजच भासत नाही. जर तुम्ही जर काळं पाणी जर वेळेत दिलं तरी कुठल्याही पिकाला, कुठलंही पीक असू द्या, डाळिंबाची शेतीच काय तर इतर कुठलंही पीक असू द्या, त्याला काळं पाणी देणं खूप गरजेचं असतं. कारण कारण मित्रांनो ते बरेचसे पंधरा दिवस वीस दिवस किंवा महिनाभर याला सनलाईट हा भेटलाच नसतो आणि अचानक त्याच्यावर पुन्हा आठ दहा दिवसांनी पण सनलाईट पडला का आपलं पीक जे आहे मित्रांनो हे सुकवा मारतं. मग ते सुकवा मारू नये म्हणून आपण मित्रांनो काळं पाणी जे आहे प्लॉटला हे आवर्जून दिलं पाहिजे मित्रांनो. काळ्या पाण्याला खूप महत्त्व आहे. जुने लोकंसुद्धा त्यांचं जे काही पिकं असायचं त्या काळामध्ये पाऊस उघडून गेल्याच्या नंतर ते पिकाला काळं पाणी हे हमखास द्यायचे मित्रांनो. आणि आपणही कुठलंही पीक असू द्या तुमचं, काळं पाणी हे दिलं पाहिजे पिकाला. मित्रांनो काळं पाणी द्यायचं देण्यासाठी पिकाची कुठलीही स्टेज असली तरी काही अडचण नाही मित्रांनो. पीक कुठल्याही स्टेजला असू द्या तरी आपण काळं पाणी हे प्लॉटला दिलंच पाहिजे. तुमची जरी हार्वेस्टिंग पिरियडचा जरी वेळ असेल, आठ दहा दिवस जरी हार्वेस्टिंगला टाईम असेल किंवा महिनाभर जरी टाईम असेल तर तुम्ही विचार करताल का नाही आता माझा प्लॉटमध्ये ऑलरेडी पाणी आहे आणि इतकं पाणी असताना माझा प्लॉट हार्वेस्टिंगला आहे, मी जास्त कमी पाणी जर दिले तर माझ्या प्लॉटचं नक्कीच नुकसान होईल, असा गोष्टी असा आपण विचार करतो मित्रांनो. पण तसं नसतं मित्रांनो. तुमचा प्लॉट भले हार्वेस्टिंगला जरी असला तरीसुद्धा काळं पाणी देणं गरजेचं आहे. तर कारण का मित्रांनो, जर अशा स्टेजमध्ये जर आपण काळं पाणी जर प्लॉटला दिलं नाही, तुमचा मला प्लॉट जर हार्वेस्टिंगला जर असेल आणि ह्या स्टेजमध्ये जर तुम्ही काळं पाणी जर दिलं नाही मित्रांनो, तर मित्रांनो काय होतं, त्या ज्यावेळेस आपण प्लॉटची हार्वेस्टिंग करतो त्याही टायमाला सेम कंडिशन होती मित्रांनो. ज्यावेळेस पाऊस उघडून गेला आणि ऊन पडलं, तुमच्या प्लॉटमध्ये अक्षरशः पाणी असतंय, प्लॉटमध्ये अक्षरशः काहींच्या प्लॉटमध्ये तर पाणी वाहतंय किंवा काहीची जमीन पूर्णपणे एकदम अशी ओली झालेली असती की तिला पुढं आठ दहा दिवसही पाण्याची गरज भासणार नाही, अशी कंडिशन असते मित्रांनो. तर अशा वेळेस मित्रांनो काय होतं, ज्यावेळेस तुम्ही प्लॉटला पाणी जर देण्याचं जर टाळलं, काळं पाणी देण्याचं जर टाळलं मित्रांनो, तर त्यावेळेस आहे ना काय होतं, तुमचं जे प्लॉट आहे ऊन पडल्यानंतर सुकवा मारतो आणि सुकवा जर प्लॉटने जर सुकवा मारलं तर साहजिक आहे तुमचं जे हार्वेस्टिंगला आलेला जो माल आहे, जे तुम्ही क्वालिटी वगैरे जे पिकवली, जो माल सुपर बनवला आहे तो माल तुमचा मित्रांनो सुकवा मारणार आहे. जसं तुमचं झाड सुकवा मारणार आहे तसंच फळंही सुकवा मारणार आहे मित्रांनो. तर आपल्या फळाने सुकवा मारू नये, आपलं फळ टवटवीत आणि तेज राहावं यासाठी काळं पाणी भले पंधरा मिनटं सोडा, वीस मिनटं सोडा, पण काळं पाणी मित्रांनो अवश्य प्लॉटला गेलंच पाहिजे मित्रांनो. काळं पाण्याला खूपच महत्त्व आहे. बऱ्याच वेळा असं होतं का तुम्हाला प्लॉटही झाडंही टवटवीत दिसतात आणि माल हे टवटवीत दिसतो. पण तुम्ही जर तो माल झाडावरून जर काढला, जे फळ झाडावरून जर तोडले मित्रांनो, तर पुढच्या अर्ध्या तासात तुम्हाला ते फळ सुकल्यावानी दिसतं. त्याची जी पाकळी असते खालची, ती पाकळी लूज पडते. त्या पाकळीतला जो कडकपणा असतो मित्रांनो तो गेलेला असतो आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी लूजपणा आलेला असतो. आणि जर तुम्ही जर जागेवर जर व्यापाऱ्याला जर माल दिला असेल मित्रांनो, तर जे ज्या ज्या पाकळ्या लूज वाटतात ना, असा माल व्यापारी मित्रांनो रिजेक्ट करून टाकतात. ते तो माल घेत नाहीत मित्रांनो. जो जो ज्यांच्या पाकळ्या कडक लागतील असाच माल फक्त ते घेतात, बाकीचा सुकलेला माल मित्रांनो ते घेत नाहीत, कारण ते सुकलेला असल्यामुळे त्यांना ते एक्सपोर्टला त्यांनाही ते पुढं टिकत नाही मित्रांनो. त्यामुळे काळं पाणी हे खूपच महत्त्वाचं आहे मित्रांनो. काळं पाणी हे अवश्य दिलंच पाहिजे, कारण तुम्ही तोडताय आणि तुमच्या मालही तुम्हाला फ्रेश दिसतोय, पण मित्रांनो होतं काय, माल फळ झाडावरून तोडलं का ते लगेच एक अर्ध्या ते पाऊण तासामध्येच तुम्हाला व्यापाऱ्यापर्यंत नेऊस्तर किंवा मग मार्केटला जर तुम्ही तसं मार्केटला जसं तुमचा माल बऱ्यापैकी हा सुकलेला असतो मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही काळं पाणी हे दिलंच पाहिजे मित्रांनो, कारण काळं पाणी जर दिलं तर तुमचा प्लॉट सुकवा मारत नाही आणि तुमचं फळही सुकवा मारत नाही, कारण तिथं ती जमीन जी कॉम्पॅक्ट झालेली आहे मित्रांनो, तिथं भुसभुशीतपणा आणण्यासाठी तिथली जी मूळ आहे चॉकअप, जमीन चॉकअप झाली तर मूळ चॉकअप होणार, सा हे साहजिकच आहे. मूळ चॉकअप झाल्यानंतर तुमच्या पिकं झाडाला त्या काळामध्ये जे अन्न पुरवठ्याची गरज भासते मित्रांनो, फ्रेश राहण्यासाठी, ठवठवीत राहण्यासाठी, जो आपला माल आहे त्या मालाला क्लिअर ठेवण्यासाठी, तर मित्रांनो ते उचलल्या जात नाही खालून, कारण जमीन कॉम्पॅक्ट होऊन जाते आणि तुमचं मूळही बंद पडलेलं असतं मित्रांनो. त्यामुळे काळं पाणी दिल्यानंतर जमीन लगेच भुसभुशीत होते आणि जमीन भुसभुशीत झाली, मुळाच्या क्षेत्रात हवा खेळती राहिली तर व्हाईट रूट झोन मित्रांनो चांगल्यापैकी पुन्हा काम करायला लागतं आणि जो आपला माल सुकवा मारायचा तो माल आपला सुकवा मारत नाही मित्रांनो. आणि तुमचं जर कळीच्या स्टेजमध्ये जर प्लॉट असेल मित्रांनो, त्या काळातसुद्धा असं समजू नका का प्लॉटवर कळी भरपूर आहे आणि खाली जमीन भरपूर वली आणि तुम्ही आता प्लॉटला पाणी कसं सोडू, त्या स्टेजलासुद्धा किमान दहा मिनटं तरी प्लॉटवर तुम्हाला पाणी देणंच आहे मित्रांनो, ड्रीप चालू करणंच आहे, जेणेकरून तुमच्या मुळाच्या जो मुळांचा जो एरिया असतो तो भुसभुशीत होईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला व्हाईट रूट झोन तुमचं प झटपट ॲक्टिव्ह होऊन आणि जे तुमचं जे पुढं नुकसान व्हायचं आहे. आता बऱ्याचशा वेळा मित्रांनो काय होतं, हस्तबारमध्ये प्लॉट सेटिंगमध्ये असताना हस्तबारमध्ये मित्रांनो वन टाईम सेटिंग कधीच होत नाही, ती दोन तीन टप्प्यात होत असती. जर तुमचा प्लॉटमध्ये दोन तीन टप्प्यात सेटिंग होत असेल तर जास्त कमी जर पाऊस झाला मित्रांनो तर साहजिकच जी फ्लावर ओपनिंग झालेली आहे ती ओपन झालेली फ्लावर ही ड्रॉपच होईल. पण जो काही तुमच्या प झाडावर तीस चाळीस पन्नास जे फळ सेट झालेले आहेत त्या फळांना पाकळी करपा येण्याचे चान्सेस जास्त असतात मित्रांनो. कारण पाकळी करपा येण्याचं कारण तुमचं मूळ बंद पड मूळ बंद पडणे. मूळ बंद पडल्याच्या नंतरच हा पाकळी करपा येतो. जोपर्यंत तुमचं मूळ ॲक्टिव्ह आहे तोपर्यंत तुमच्या प्लॉटमध्ये पाकळी करपा मित्रांनो येतच नाही. त्यामुळे पाकळी करपा हे आपल्या फळावर येऊ नये म्हणून वेळेत काळं पाणी मित्रांनो प्लॉटला दिलं पाहिजे मित्रांनो. मित्रांनो असंच आपण प्रत्येक स्टेजला प्रत्येक कंडिशनला आपण असाच वेगवेगळा व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. हा जे व्हिडिओ आहेत मित्रांनो, जे शेतकरी डाळिंब क्षेत्रात जे उतरलेले आहेत मित्रांनो, नवीन शेतकरी, त्यांच्याकडे हा अनुभव नसतो मित्रांनो. जे जुने शेतकरी आहेत त्यांना ह्या गोष्टीचा सर्व नॉलेज असल्यामुळे मित्रांनो कितीही खराब वातावरणामध्ये ते आपला माल टिकवतात आणि हार्वेस्टिंगपर्यंत नेतात. फार तर फार तर त्यांचं दहा ते पंधरा लय झालं तर वीस टक्क्यापर्यंत नुकसान होतं मित्रांनो. याच्यापेक्षा त्यांचं नुकसान जास्त होत नाही, कारण ऑलरेडी त्यांनी त्या गोष्टी अनुभवलेल्या असतात, त्यांना बारीक सारीक गोष्टी ह्या पूर्ण माहिती असतात मित्रांनो. त्यामुळे ते वेळेतच ज्या कामं करावयाचे असतात ते वेळेत ते करून घेतात, त्यामुळे त्यांचं प्लॉटचं नुकसान होत नाही. पण इथंच या ठिकाणी इथं काय होतं मित्रांनो का जे नवीन शेतकरी असतात त्यांना ह्या गोष्टीचा अनुभव नसतो आणि प्रत्येकजण प्रत्येकाला मार्गदर्शन करू शकत नाही मित्रांनो. प्रत्येकाच्या मागं प्रत्येकाची कामं असतात, त्यामुळे आपणच थोडंसं ज्ञान मित्रांनो प्राप्त केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला जे पिकाचं जे आपलं नुकसान व्हायचं आहे ते नुकसान आपलं मित्रांनो झालं नाही पाहिजे. आपण केलेला खर्च केलेले कष्ट याचं फळ मित्रांनो आपल्याला भेटलं पाहिजे. तर बारी मित्रांनो डाळिंब क्षेत्रात याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की छोट्या छोट्या गोष्टीच खूप महत्त्वाच्या आहे, त्याच्यात मोठं काही नाही. छोट्या छोट्या गोष्टीवर काम करत राहा मित्रांनो, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवर काम करा, तुम तुमच्याकडे मेजर प्रॉब्लेमच येणार नाहीत. आणि तुम्ही जर छोट्या छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर तुमच्याकडे मेजर प्रॉब्लेम हे हमखास येणार. मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं की निमेटोडसाठी कंटिन्युअस मूळ चेक करत राहा. आता काळ्या पाण्याविषयी आपण बोलतोय, त्याच्या अगोदर आपण जे बोललो होतो का आज पानगळ झाल्याच्या नंतर बाग फुटत असताना पाऊस जर जास्त होत असेल तर सोनेरी स्टेज असतानाच मित्रांनो वेळेत शेंडा स्टॉप होण्यासाठी टिल्टचा स्प्रे घ्या, त्यासोबत एखादं चांगलं कीटकनाशक घ्या. कारण त्या स्टेजला मित्रांनो हे जे असतं आपलं थ्रिप्स हे दिसत नाही आपल्याला आणि थ्रिप्सचा अटॅक हा जास्त प्रमाणात झालेला असतो. त्यामुळे तिथे एक थ्रिप्ससाठी एक चांगलं कीटकनाशक आणि एक शेंडा साप थांबवण्यासाठी टिल्ट एकदम बेस्ट तिथं मित्रांनो आपल्याकडे पर्याय असतो. तो सुद्धा स्प्रे जर वेळेत गेला मित्रांनो, आपला शेंडा वेळेत थांबतो, आपली चौकीही वेळेत तयार होते. आणि जसं की आता तुम्ही बघताय आज तिसरा दिवस आहे, चांगलं सूर्यप्रकाश पडला आहे, चांगलं ऊन पडलं आहे, आज आपण पाणीही सोडतोय प्लॉटला थोडा वेळ. तरी मित्रांनो यामुळे होतं काय का या बारीक बारीक गोष्टीवरच आपण जर फोकस करत गेलो मित्रांनो, वेळच्या वेळी जर करत गेलो तर आपलं पुढं जे नुकसान व्हायचं ते होत नाही. आपलं नुकसान जे आहे मित्रांनो हे शंभर टक्के थोडं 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 टळत चालतं मित्रांनो. त्यामुळं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मित्रांनो असं लय वैज्ञानिक भाषा वगैरे असं मी काही बोलण्याचा प्रयत्न करत नाही, तेवढी आपल्याला जमत पण नाही. जी साधी सिंपल जी सरळ आपली जी भाषा आहे मित्रांनो, साध्या भाषेत मी व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो का आपण बारीक बारीक गोष्टीकडं जास्त लक्ष द्या. बारीक गोष्टीच डाळिंब क्षेत्रामध्ये महत्त्वाच्या आहेत. छोटे छोटे फॅक्ट आहेत मित्रांनो, त्या फॅक्टनुसार काम करा. आणि आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरच काम करणार नाही. याच्यावर ही गोष्ट आपण जर नाही केली तर काय होणार, ती गोष्ट आपण नाही केली तर काय होणार, आणि चा वेळेत जर केली तर काय होईल, याच्यावरच आपण मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओमध्ये चर्चा करायचं काम करतो, या विषयावरच आपण बोलायचं काम करतो मित्रांनो. त्याच्यामुळं मित्रांनो बारीक बारीक गोष्टीवर जास्त फोकस करा मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर मित्रांनो माझ्या व्हिडिओला लाईक नक्कीच करीत जा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा मित्रांनो. कारण आपण जे आहे मित्रांनो नवीन नवीन माहिती प्रत्येक व्हिडिओमध्ये आणण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. आपण जे डाळिंब शेतीमध्ये जे महत्त्वाचे जे फॅक्टर असतात, बारीक बारीक गोष्टी आणि मेजर प्रॉब्लेम, ह्या गोष्टीवर आपणच व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील मित्रांनो तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि लाईक पण करत जा मित्रांनो. आणि डाळिंब शेतीमध्ये कुठल्या विषयावर व्हिडिओ आला पाहिजे ते मित्रांनो मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून त्या विषयावर आपल्याला व्हिडिओ बनवता येईल. कुठल्याही विषयावर बनवायला सांगा मित्रांनो, जे तुम्हाला वाटतंय का डाळिंब शेतीमध्ये ह्या विषयावर व्हिडिओ आला पाहिजे किंवा त्या विषयावर एखादा व्हिडिओ आला पाहिजे, तर आपण मित्रांनो तो व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू मित्रांनो आणि त्या विषयावर आपण व्हिडिओ पण बनवूया मित्रांनो. तुम्हाला काही वाटत असेल का समजा ह्या स्टेजला आला पाहिजे किंवा त्या स्टेजचा एखादा व्हिडिओ पाहिजे मित्रांनो, त्या स्टेजची माहिती पाहिजे तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला ती माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती होता होईल तेवढी देण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर मित्रांनो असंच चॅनलला माझ्या बघत राहा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे जे नवीन विषयावर जे नवीन व्हिडिओ येणार ते तुम्हाला लगेच पाहण्यास मिळतील मित्रांनो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो ह्या वर्षी आपण व्हिडिओ बनवण्याचं का ठरवलं की आपण मधूनच कुठून तरी चालू करण्यापेक्षा एक स्टार्टिंग स्टेजपासूनच आपण व्हिडिओ बनवावा असा माझा विचार झाला. माझ्या मनात विचार आला की आपण स्टार्टिंग जिथं आपण पानगळ करतो तर पानगळीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत शेतीमध्ये कसल्या कुठल्या समस्या येऊ शकतात किंवा येतात, ह्या गोष्टीवर आपण कशा पद्धतीनं मात करतो किंवा केली पाहिजे, तर ह्या विषयावरच आपण व्हिडिओ प्रत्येक स्टेजचा प्रत्येक स्टेजचा सेपरेट व्हिडिओ आला पाहिजे, एकही स्टेज न हुकता. म्हणून मित्रांनो आपण असं मी असं ठरवलं का आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करायची पण स्टार्टिंगपासूनच करायची, मधूनच कुठून तरी चालू करायचं नाही, पहिल्या स्टेज हुकवायच्या नाहीत. स्टार्टिंगपासून पानगळ ते हार्वेस्टिंग आपला प्रत्येक व्हिडिओ हा पानगळ ते हार्वेस्टिंगपर्यंत असणार आहे. काही हो मित्रांनो, प्लॉट अगदी फेल झाला तरी मी व्हिडिओ टाकणार, सक्सेस झाला तरी व्हिडिओ टाकणार, कुठल्या कुठल्या अडचणी येतात ते पण व्हिडिओमध्ये मेन्शन करणार आणि त्याच्यावर आपण मात कशी करायची ते पण मेन्शन करणार. त्यामुळे मित्रांनो माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असंच मला मित्रांनो जास्तीत जास्त सपोर्ट करीत राहा, जेणेकरून मला अजून अजून व्हिडिओ बनवण्यामध्ये आनंद वाटेल. मित्रांनो की मला लोकं पाहतात, लाईक करतात, त्यांना माझे व्हिडिओ आवडतात, त्यानुसार मी अजून नवीन नवीन व्हिडिओ चांगल्या जोशाने बनवू शकेल मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ इथंच थांबूया. काळा पाण्याचा विषय होता आपल्या व्हिडिओचा आजचा, इथं आपण स्टॉप करतोय. धन्यवाद.